श्री गणेशाय नमः. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Samarth Sandesh या आध्यात्मिक चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. स्वामी माऊलीचा हा संदेश तुमच्या जीवनात ते सकारात्मक परिवर्तन आणू शकतो, म्हणून या संदेशाला पुढील काही मिनिटे द्या, ती अध्यात्माकडे दिल्या जातील. स्वामींच्या चिंतनात वेळ घालवा, स्वामींच्या नामात वेळ घालवा आणि स्वामींच्या ध्यानात वेळ द्या. जेव्हा जेव्हा हे संदेश तुमच्या पुढे येतात तेव्हा एकाग्र मनाने ऐकल्यास स्वामी काही ना काही संकेत तुम्हाला देत आहेत हे मानून चला आणि तुमच्यासाठी काही बंद दरवाजेही उघडल्या जात आहेत हे लक्षात घ्या. देवाची कृपा निरंतर, स्वामींची कृपा निरंतर तुमच्यावर, तुमच्या सहकुटुंबावर राहो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, जर भीत असशील तर माझ्या जवळ ये, तुझे सर्व काही भय पळून जाईल. माझ्या जवळ येणे म्हणजे नामस्मरण. भक्तीने माझ्याजवळ ये, श्रद्धेने माझ्याजवळ ये, माझ्यात तू लीन हो, कारण तुला जे काही हवे आहे ते तुझा परमात्मा परमेश्वर देण्यासाठी तयार आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभ घेऊन आलेला दिवस आहे. कित्येक दिवसांपासून ज्या आर्थिक परिस्थितीला बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत होतात ते आज स्वामींनी तुमच्या पदरात देण्याचे ठरवले आहे. त्यासाठी तुम्ही आज देवाचे कित्येकदा आभारही मानाल, इतके तुम्हाला विपुलतेने देव देणार आहे. तुमच्या समस्या, रोग, त्रास आणि दुःख, यातना संपून जाणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकत आहात तर Shree Swami Samarth माझा देव महान लिहायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पैसे हे मोजता येतात पण आशीर्वाद मोजता येत नाहीत. म्हणूनच चांगले कर्म करत राहा. चांगल्या कर्मांमुळे तुम्ही अशा लोकांशी जुळाल, चांगले कर्म कराल आणि तुम्ही आपले इतरत्र नाव देखील कराल. मला माहीत आहे तुमच्यात ती आशा नाही, तुमच्यात ती निराशा आहे. म्हणूनच त्या निराशेला मी दूर करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो आहे.
तुमच्यातील आशा जागृत करा, कारण ती जागृत केल्यामुळे तुम्ही कित्येक असे काही करू शकाल जे आज तुमच्यासाठी असंभव, अशक्य वाटत आहे. पण बाळा, तुझा देव निरंतर तुझ्या सोबत आहे, तुझे रक्षण करत आहे. विनाकारण काहीही घडत नाही. जेव्हा कुणी अरे म्हणेल तेव्हा का रे असे उत्तर देऊ नका. जेव्हा जेव्हा काही गोष्टी तुमच्या विरोधात घडत असतील, कोणी तुमच्याच मुखावर काही तुमच्याबद्दल बोलत असेल, त्यावेळेस धीर ठेवा, संयम ठेवा, कारण पुढच्या मनात तुमच्याबद्दल काय आहे ते तुम्ही जाणून घ्या, कारण ही वेळ पुन्हा येणार नाही. जो कोणी समोरून तुम्हाला काही सांगत आहे त्यात तुमच्यासाठी काही हिताचे असू शकते, म्हणूनच त्यांना प्रत्युत्तर देऊ नका. अगदी ते तुमच्यापेक्षा मोठे असतील तर नक्कीच. देव तुमच्या प्रत्येक क्रियेवर लक्ष ठेवून आहे. तुम्ही काय करत आहात, तुम्ही काय मागत आहात, तुमच्या मनातील स्वप्न काय आहेत हे सुद्धा देवाला ठाऊक आहे. सर्व काही स्वामी शक्तीवर अवलंबून आहे आणि तुमच्या कर्मांवर अवलंबून आहे. तेव्हा कर्म चांगले करा. पश्चाताप करत बसल्यापेक्षा काही दिवस चांगले येतील आणि तुम्ही अधिक संपन्न व्हाल. देव म्हणतात, बाळा, पैसा तर संपण्यासाठीच आहे. पैसा हा संपतो आणि पुन्हा वाढीलाही लागतो, पण तो तुमच्या कर्मामुळे, तुम्ही जे काही कर्म करता त्यामुळे अधिक धन एकत्रित करू शकता. पण त्या मिळवलेल्या धनावर कधीही स्वतःला इतके काही मोठे मानून घेऊ नका आणि अहंकार येऊ देऊ नका. कारण जे कोणी पैशावर, त्या गर्वावर खूप काही अहंकार करू लागतात की मी खूप पैसेवाला आहे, माझ्याजवळ खूप काही धनदौलत आहे, तेव्हा ते संपतानाही क्षणाचाही वेळ लागत नाही. बाळा, त्यापेक्षा निसीम भक्ती करा. भक्तीत येताना अंतःकरण शुद्ध आणि पवित्र ठेवा. तुम्हाला कधीही काही कमी पडणार नाही, कारण देवाचे आशीर्वाद विपुलतेने भरलेले आहेत, समृद्धीने भरलेले आहेत. पण ते त्याला प्राप्त होत नाही जो खूप अहंकाराने ग्रस्त आहे, जो इतरांना निरंतर कमी लेखू लागतो, इतरांच्या वेदना न जाणता कुणाचे मन दुखावू लागतो. त्याच्यासाठी ते आशीर्वाद नाही, तर आशीर्वाद त्याच्यासाठी आहे जो दुसऱ्यांवर दयाभाव ठेवतो, कुणालाही काही गरज असल्यास काही मदतीचा हात देतो. जेव्हा जेव्हा कुणी कठीण काळात दिसत असेल तेव्हा त्याला मदत करणे ही परमेश्वरी शक्ती आहे. जेव्हा जेव्हा कोणी कुणाला मदत करतं तेव्हा ते आशीर्वाद प्राप्त करतात. तुम्ही जाणू शकत नाही इतके आशीर्वाद येऊ लागतात आणि तुमच्या सर्व काही ज्या रिकाम्या जागा त्या विपुलतेने, समृद्धीने आणि आनंदाने भरल्या जातात.
जर तुम्ही हा संदेश एकाग्र मनाने ऐकत असाल तर मी आज तुमच्याशीच बोलत आहे. जेव्हा मन मोकळे करायचे आहे तेव्हा देवापुढे करा. कित्येक लोक तुमचे काही ऐकून हसू लागतील, कारण तुम्ही जर कुणाला वेदना दाखवायला जाल तर लोक त्यावर मीठ चोळायला सुद्धा कमी करणार नाहीत. तेव्हा फक्त आपल्या समस्या, आपले काही प्रश्न सांगा, ते फक्त देवापुढे सांगा, कारण इतर लोकांना सांगायला जाल तेव्हा ते तुमचे हसू करतील. कारण तुम्ही पाहिले आहे या जगात कित्येक लोक आपले आहेत आणि कित्येक नाहीत, हे तुमच्या ध्यानात येईल. जेव्हा काही नातेच आपले नाहीत, आपल्यावर प्रेम करत नाहीत, त्याचप्रमाणे हे बाकीचे लोक काय करणार आहेत. जर देवाकडे तुम्ही आला आहात तर संपूर्ण विश्वास देवावर ठेवा, कारण प्रत्येकाला कित्येक अनुभव वेळोवेळी येत असतात. कित्येकदा तुम्ही कुणाला मदत मागितली असेल, तिथून तुम्हाला मदत मिळालीच आहे का, याचे उत्तर होय किंवा नाही हे तुमचे मन देऊ शकते. जर या क्षणाला तुम्ही देवाकडे आला आहात तर फक्त देवाला आपल्या समस्या सांगा, देवाला ती प्रार्थना करा, कारण देव ती प्रार्थना स्वीकार करतात आणि तुमच्या मनातील ते सर्व काही त्रास संपवून टाकणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतात. तुमच्या मनातील ती प्रत्येक गोष्ट, ती वेदना संपवण्याचे चमत्कार फक्त देवाकडे आणि देवाकडे आहेत. स्वामी माऊलीवर विश्वास असल्यास स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करा. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, स्वामी माऊलीच्या नामात राहा, कारण तुम्ही ते सर्व काही आनंद प्राप्त करणार आहात जे स्वामी माऊली तुम्हाला देऊ इच्छितात. जर तुम्ही हा संदेश उघडला आहे, तुम्ही ऐकत आहात, तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात, कारण तुम्ही हा संदेश अर्धवट सोडून जाणार नाही. देवाला माहीत आहे की कोणावर कृपा करावी, कोणाला ते बोल द्यावेत आणि कोणाला ते आशीर्वाद द्यावेत. मग हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे याचा अर्थ काय, मी वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश उघडला आहे त्या क्षणापासून तुमच्या आनंदाला पारावार उरणार नाही, कारण आज तुम्ही एका धनाने परिपूर्ण केल्या जात आहात. एक मोठी रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. जरी काही वेदना, दुःख, त्रास असले तरीही देव तुमची काळजी प्रत्येक तऱ्हेने घेत आहेत याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. तुमचे दुःख, यातना आणि त्रास संपून जाणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य हे अनंत आहे आणि ते अविरत सुरू आहे. प्रत्येक भक्त जो देवाचे नामस्मरण करतो, देवाकडे येण्याचा प्रयत्न करतो आणि देवाला आपल्या मनातील ते सर्व काही स्वच्छ सांगून टाकतो, तेव्हा देव त्यावर कार्य करणे सुरू करतात. जशा तुमच्या इच्छा पूर्ण करणे, तुमच्या मनोकामना पूर्ण करणे, तुमच्या अडलेल्या कार्यात तुम्हाला मदत करणे, या सर्व गोष्टी स्वामी तुम्हाला प्रदान करतात. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी कधीही तुला एकटा पडू देत नाही. ज्या क्षणाला तुला एकटे वाटत असेल तेव्हा माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण होशील, कारण माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने चमत्कार करण्यासाठी येत आहेत. तुझ्या वेदना, दुःख संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तू प्राप्त करशील तेव्हापासून तुला तुझ्या आयुष्यात खूप काही परिवर्तन दिसणार आहे. त्या लोकांचा विचार करत वेळ घालवू नकोस ज्यांनी तुझ्यासाठी ताण, तणाव आणि संघर्ष निर्माण केले आहेत. पुढे चालत राहा, कारण पुढील काही काळात तुझ्यासाठी माझे आशीर्वाद वेगवान मार्गाने येत आहेत. तुम्ही जेव्हा शक्तीने परिपूर्ण होता आणि देवाला काही मागता तेव्हा तेही येते जे तुम्हाला हवे आहे आणि मग तुमचे मन संतुष्ट होते आणि तुम्ही आनंदित होऊ लागता. तसेच काही आज देखील घडणार आहे. तुम्ही तुमच्या चिंता देवाच्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा, कारण देव सर्व काही पाहत आहे. कुणाला दुःख आहे, कुणाला ते संताप आहेत, तर कुणाला कुटुंबाची काळजी आहे. पण प्रत्येक गोष्टीतून मार्ग फक्त देवच दाखवू शकतात. तेव्हा Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth हा मंत्र करत असताना या सर्व शक्तिमान परमेश्वरावर विश्वास ठेवा, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. विश्वास आणि अध्यात्मात तुम्हाला पुढे जायचे आहे तर देवाचा विश्वासच तुम्हाला कामी येणार आहे. हा ब्रह्मांड नायक तुमच्यासाठी सतत इथे आहे. तुम्ही फक्त हाका मारा आणि तुम्हाला योग्य ते सर्व काही दिल्या जाणार आहे यावर विश्वास ठेवा. जे तुमच्यासाठी योग्य आहे, जे तुमच्यासाठी आनंदी करणारे आहे, ते आशीर्वाद दिल्या जात आहेत. तुम्ही ते स्वीकारण्यास सज्ज आहात? जर सज्ज असाल आणि हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा की देवा, मी तुमचे आशीर्वाद स्वीकार करतो, मी तुमच्या चमत्कारांना स्वीकार करतो, असे टाईप करा.
आज हा अद्भुत शक्तीने भरलेला दिव्य पवित्र संदेश तुमच्यापुढे येणे हा देवाचा एक घडवलेला योगायोग आहे. जर तुम्ही हा संदेश संपूर्ण मनाने एकाग्र चित्ताने ऐकत असाल तर देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करोत, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामींच्या ध्यानात नामात राहिल्याने तुमच्या सर्व काही संकटाचे निरसन केल्या जाते. कधीही स्वतःला विसरू नका की तुम्ही काय करत आला आहात, तुम्हाला काय करायचे आहे आणि त्यात तुम्हाला चांगले कर्म जोडत पुढे जायचे आहे. जर तुम्ही हे सर्व करायला तयार असाल तर होय म्हणा, देवाचे चमत्कार तुम्ही आशीर्वाद प्राप्त कराल. स्वामी माऊलींचा आशीर्वाद संदेश तिथेच पोहोचवला जातो जिथे त्यांचे प्रिय भक्त मनपूर्वक त्यांचे बोल ऐकत आहेत. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश उघडला असेल तेव्हा देवाचे कार्य तुमच्यासाठी दूरवर कुठेतरी सुरू असेल. मनातील त्या सर्व काही नकारात्मकता दूर करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, कारण ते मी तुझ्यासाठी दिले आहे. बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही जे काही आकर्षित करू इच्छिता ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि त्रास संपवण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादित करतो. तुम्ही जर कर्जात आहात, खूप चिंता करत आहात, तर तुम्हाला लवकरच ते कर्ज संपवणारे मार्ग जे आर्थिक संपन्नतेने, विपुलतेने परिपूर्ण करणारे आहेत ते तुम्ही प्राप्त कराल, कारण मी तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता त्या क्षणाला मी तुम्हाला सहाय्य देतो आणि तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतो. मी तुम्हाला ते बळ देत आहे. तुम्ही कार्य करावे, त्या कार्यात यशस्वीरित्या पुढे जावे यासाठी मी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. विनाकारण काहीही घडत नाही. तुम्ही जेव्हा त्या कर्मांना इच्छिता ते कर्म करता तेव्हा परिवर्तन घडत आहे, जे तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभ देणारा आहे. आजचा दिवस तुमच्या आर्थिक समस्या संपवणारा आहे. तुम्ही ज्या गोष्टीची वाट खूप दिवसांपासून पाहत आहात तोच आर्थिक चमत्कार आज घडणार आहे. आज जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर दैवी कृपा, लक्ष्मीची कृपा, भगवंताची कृपा निरंतर राहून त्यांच्या सर्व काही आर्थिक समस्या संपणारे आशीर्वाद ते प्राप्त करत आहेत. मनातील इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. मनातील सर्व काही शंका दूर करणारा हा पवित्र ऊर्जावान संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल तेव्हा एक अद्भुत शक्ती जी स्वामींनी तुमच्या दिशेने पाठवली आहे, जी सकारात्मक ऊर्जेने भरलेली आहे, तीच तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? ती ऊर्जा स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? ती पवित्र दैवी ऊर्जा स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण आहे. जर ती तुम्ही स्वीकार करण्यास तत्पर असाल तर होय म्हणा. स्वामी माऊली, मला आशीर्वाद हवा आहे, मला शक्ती हवी आहे, मला ते सर्व काही हवे आहे जे माझ्यासाठी चांगले असेल. मला माहीत आहे की माझी माऊली मला तेच देईल जे माझ्यासाठी योग्य आहे. माझा पूर्ण विश्वास आहे. देवा, तुम्ही माझ्यावर कृपाळू दृष्टीने पाहत आहात. मी तुम्हाला अंतःकरणातून हाका मारत आहे. मी तुमची प्रार्थना करत आहे. माझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करा. मी तुमचा आभारी आहे. तुम्ही आजपर्यंत मला जे काही नाते दिले आहे, नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि जिव्हाळा मी जपत आहे. हे सर्व काही नाते मी मनाने स्वीकार करतो आणि त्यात मी आनंदी आहे. देवा, मला तुम्ही जे काही दिले आहे त्यात मी आनंदी आहे, मी समाधानी आहे. तुम्ही माझ्या परिस्थितीत खूप काही परिवर्तन घडवून आणले आहे, त्यासाठी वारंवार लाखो वेळा मी तुमचा धन्यवाद करतो. देवा, मी माझी यशस्वी होण्याची इच्छा तुमच्यापुढे प्रगट करतो. माझी प्रार्थना स्वीकार करा. आज मी तुमच्यापुढे जे काही मागत आहे ते तुम्ही आशीर्वादाच्या रूपात मला प्रदान करणार यावर माझा विश्वास आहे. देवा, माझ्या आर्थिक समस्या संपवा. मला उन्नतीच्या दिशेने, प्रगतीच्या दिशेने घेऊन जा. माझ्या घरात, माझ्या कुटुंबात, माझ्या मुलाबाळांवर तुमचा आशीर्वाद सतत राहू द्या. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. प्रत्येक स्वामी भक्तांनी ही प्रार्थना करा आणि प्रार्थनेत आपल्या मनापासून देवाला, स्वामींना हाका मारा आणि मनापासून केलेली प्रार्थना देव ऐकतात यावर विश्वास ठेवा.
स्वामी तुमच्या दिशेने ते चमत्कार आशीर्वाद देवोत, तुमच्या सर्व काही इच्छा मनोकामना पूर्ण होत आणि तुम्हाला तुमचे कुटुंब सुख समाधानाने आणि आनंदाने प्राप्त राहो. तुमच्या समस्या संपवून तुम्हाला आरोग्य प्राप्त हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. जेव्हा तुम्ही स्वामीकडे येता तेव्हा श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला अत्याधिक स्वामीच्या जवळ नेणार आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत राहा. तारक मंत्राचे तीर्थ बनवायला विसरू नका. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील कित्येक समस्यांना समाधान प्राप्त कराल. स्वामींची दिव्य शक्ती त्या तीर्थाद्वारे तुम्ही प्राशन केल्यास तुमच्या मनातील आणि तुमच्या शरीरातील ते सर्व काही नकारात्मक नष्ट होऊ लागेल. याचा अनुभव कित्येक भक्तांनी घेतला आहे. तेव्हा स्वामींचा श्री स्वामी समर्थ जप आणि Taarak Mantra अत्यंत पवित्र शक्तीने युक्त आहे, स्वामींच्या शक्तीने युक्त आहे. तेव्हा आपल्या दैनंदिन जीवनातील कष्ट, त्रास आणि खूप काही यातना आणि संघर्ष संपवण्यासाठी आपण स्वामींना प्रार्थना करून ते जल प्राशन करावे आणि नक्कीच तुम्हाला त्यातील सुखद अनुभव प्राप्त हो. स्वामी कृपा निरंतर तुमच्यावर, आमच्यावर, सर्वांवर राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth.